हे बघा, आपण जिल्हे आणि अनुसूचित जमाती बघणार आहोत. ठाणे, ठाणे जिल्ह्यामध्ये कोणतं आहे तर कातकरी आहे, कोकणी आहे, वारली आणि ठाकर. आता नाशिक जिल्ह्यामध्ये कातकरी आहे, भिल्ल आणि ठाकर. हे बघा, यात पण कातकरी आणि यात पण कातकरी, हे कन्फ्यूज करणारे हे दोघं. ठाणे आणि नाशिक जिल्हा, कातकरी कुठे आहे तर ठाणे आणि नाशिक. यवतमाळमध्ये परधान आहे, पारधी आहे, आंध आहे आणि गौड आहे यवतमाळमध्ये. याच्यात पण सेम आहे, पारधान यवतमाळमध्ये पण आणि वर्धामध्ये पण. चंद्रपूरमध्ये हे चंद्रपूर गोड आहे, हलवा, कोलाम. भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि नागपूर या चौघामध्ये हलबा आहे आणि गोड आहे. हे बघा, हलवा यात पण आहे आणि यात पण आहे हलबा. हे बघा, हे असे कन्फ्यूज करणारे खूप क्वेश्चन आहे, हे लक्षात असू द्या फक्त. नंदुरबारमध्ये भिल्ल आहे आणि अमरावतीमध्ये कोरकू. अमरावतीमध्ये कोणती आहे तर कोरकू. प्रिव्हियस क्वेश्चन पेपर बघितले आपण तर याच्यावर येतो, गोडवर, कोलमवर, भिल्लवर आणि कोरकू आणि कातकरी. हे प्रिव्हियस इयर क्वेश्चन काढले आपण तर येतं आणि वारली पण येतं, ठाकर पण हां. परंतु हे जे बाकीचे हे देखील आपल्याला यायला हवे. तर हे जास्तीत जास्त रिव्हिजन करायचं क्वेश्चन प्रयत्न करा आणि हे व्हिडिओ एक किंवा 2-3 वेळेस बघा, जोपर्यंत तुमचं 1-2 प्रश्न याच्यातून तयार होत नाही. स्वतः वाचा, लिहून काढा आणि तुमच्यासाठी सोपं जाईल, कारण की वाचलेलं आणि लिहून काढलेलं हे आपण कधी विसरत नाही जास्त तर.